सांगलीमध्ये लाखावर पान मसाला, सुगंधी तंबाखू जप्त. अन्न व औषध प्रशासन विभागाच्या भरारी पथकाने गुरुवारी सांगली शहरामध्ये मोठी कारवाई करून 45,25,960 रुपये किमतीचा पान मसाला व सुगंधित तंबाखूचा साठा जप्त केलेला आहे. यामध्ये दोन वाहने जप्त केलेली असून जुना बुधगाव रस्त्यावरील गोदामही सील करण्यात आलेले आहे. अन्न व औषध प्रशासन विभागाचे सहाय्यक आयुक्त निलेश मसारे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने अन्न सुरक्षा अधिकारी चन्नावीर स्वामी व अनिल पवार यांनी जुने बुधगाव रोड येथील अल्ताफ रमजान मुलानी यांच्या गोदामाची तपासणी केली. यावेळी महाराष्ट्र शासनाने प्रतिबंध केलेला पान मसाला व सुगंधित तंबाखूचा साठा तेथे आढळून आला. तसेच शेडच्या समोर उभ्या असलेल्या दोन वाहनांची तपासणी केली असता त्यामध्ये देखील पान मसाला व सुगंधित तंबाखूचा साठा आढळून आला. त्यावेळी या पथकाने कारवाई करून एकूण 45,25,960 रुपये किमतीचा प्रतिबंधक अन्नपदार्थाचा साठा जप्त केला. यावेळी गोदाम सील करण्यात आलेले आहे व या प्रकरणी पुढील तपासणीकरता शहर पोलीस स्टेशन सांगली येथे प्रथम खबर अहवाल दाखल केलेला आहे.